कुंभारपाडा गजानन फ्युचर सिटी येथे पारंपरिक पद्धतीने जागतिक आदिवासी दिन साजरा. जागतिक आदिवासी दिनानिमित्त कुंभारपाडा येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषा करून नृत्य सादर केले. तसेच नैसर्गिक वनस्पतीच्या झाडे असलेल्या कुंड्या घेऊन महिलांनी निसर्ग जपण्याचा संदेश देत रॅली काढण्यात आली. यावेळी बेहेरे ग्रामपंचायत सरपंच गीता कडव, गजानन कडव, उपसरपंच नरेश कथोरे, जगन कडव, ग्रामसेवक बीबी पष्टे, आयोजक सुरेश राठोड, अरुण राऊत, सुरेश कातडे, यशवंत भुसारे, पोपट वाघेरे, महेंद्र महाले, योगेश रिंगणे, देविदास गायकवाड, विशाल जाधव यांनी उत्तम कार्यक्रमाचे आयोजन केले. Maharashtra माझासाठी प्रदीप घायवट, खडवली.